नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर 7वा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, पुढील 3 दिवस सलग आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. परंतु अनेक अशा लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत हे पैसे जमा झालेले नाही. तर ज्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे तर याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर नेमके पैसे कसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला मेंबर असलेल्या एका लाडक्या बहिणींनी आपल्यासोबत हा स्क्रीनशॉट शेअर केलेला आहे आणि त्यांच्या खात्यावर बघा 1500 रुपये हा जानेवारीचा हप्ता म्हणजे आज जमा झालेला आहे, 24 जानेवारी 2025. तर अशा प्रकारे लाखो महिला भगिनींच्या खात्यावर आजपासून पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आजची 24 तारीख आहे. हे पैसे आज, उद्या, परवा आणि सोमवार म्हणजे 27 तारखेपर्यंत आपल्या खात्यावर जमा होतील. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. फक्त या 4 दिवसात जर पैसे जमा होत नसतील आपल्या खात्यावर तर नेमकं काय करायचं आहे तर ते आपण समोर बघणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, यासाठी काय करायचं आहे आता आपल्याला की आपली प्री हिस्ट्री समजून घेणे गरजेचं आहे. तर यासाठी जायचं आहे आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर. तर त्यासाठी आपल्याला वेबसाईटवर जावं लागणार आहे. ladkibahin.maharashtra.gov.in ही जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची वेबसाईट आहे तर या वेबसाईटवर यायचं आहे आणि पुढे मी जे काही सांगत आहे तर त्याप्रमाणे आपल्याला लॉग इन करायचं आहे आणि आपलं स्टेटस चेक करायचं आहे. तर हे यासाठी की आपल्याला आपली प्री हिस्ट्री समजून घेणं गरजेचं आहे. जर अगोदर आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले असेल तर निश्चितच जानेवारीचा हा जो काही 7वा हप्ता आहे तर तो पण जमा होणार आहे, अन्यथा जमा होणार नाही. तर यासाठी या वेबसाईटची जी लिंक आहे तर ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर त्याला आपल्या स्मार्टफोनद्वारे क्लिक करा म्हणजे आपल्याला या वेबसाईटवर जाता येईल. आता इथे आल्यानंतर लाडक्या बहिणींनो, आपल्याला काय करायचंय, खाली या ठिकाणी अर्जदार लॉग इन हे जे ऑप्शन आहे तर याला क्लिक करायचंय. तर करूया आपण त्याला क्लिक. त्याला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा हे एक लॉग इनचा बॉक्स आलेला आहे. तर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी हा कॅप्चा कोड आहे तर तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि हे जे लॉग इनचं ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी मी माहिती भरून घेतो एका लाडक्या बहिणीची, त्यानंतर पुढे बघूया आपण. तर लाडक्या बहिणीनं सिक्युरिटी पर्पजसाठी ही माहिती मी हाईड केलेली आहे.
आणि बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी आपण लॉग इन पण झालेलो आहे आणि ग्रीन असं सिग्नल पण या ठिकाणी आलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता काय करायचं आपल्याला की या ठिकाणी हे 3 नंबरचं जे काही ऑप्शन आहे ॲप्लिकेशन मेड अर्लियर, तर या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर क्लिक करूया आपण. त्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, तर या ठिकाणी आपल्याला आपलं नाव दिसून येईल. त्यानंतर आपला अर्ज नंबर काय होता तो दिसून येईल. या ठिकाणी फोटो आहे. त्यानंतर आपला जो काही फॉर्म आहे तो अप्रूव्ह झालेला आहे, मंजूर झालेला आहे. तर अशा प्रकारचं जे काही स्टेटस आहे ते दिसून येईल. त्यानंतर या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेसाठी आपण अर्ज केलेला होता किंवा लाभधारक आहे का, तर या ठिकाणी जर असेल तर येस येऊ शकते. या लाडक्या बहीण या योजनेचे लाभार्थी नसल्यामुळे या ठिकाणी नो ऑप्शन आलेला आहे. आणि आता लाडक्या बहिणीनो, खरी माहिती आपल्याला पैशा संदर्भातली मिळणार आहे तर ती ऍक्शन या ऑप्शनमध्ये. तर या ठिकाणी हे जे रुपीचं साईन दिसत आहे किंवा आयकॉन दिसत आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतरच आपल्याला पैशाची माहिती मिळणार आहे. तर त्याला आता क्लिक करूया आपण. त्याला क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणीनो, या ठिकाणी आपल्याला मागील प्री हिस्ट्री आपल्याला दिसून येईल. तर या ठिकाणी आतापर्यंत या लाडक्या बहिणींच्या खात्यावर 9,000 रुपये जमा झालेले होते. त्यानंतर या ठिकाणी बघा की हे जे ट्रान्झॅक्शन दाखवत आहे तर ते कोणकोणत्या तारखेला झालेलं होतं, म्हणजे आपल्या खात्यावर गव्हर्नमेंटकडून कोणकोणत्या तारखेला पैसे जमा झालेले असेल तर त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसत आहे. तर या ठिकाणी बघा, हे 1500 रुपये आलेले होते, त्यानंतर 3000 आलेले होते, त्यानंतर 1500 आलेले आहे आणि 3000, म्हणजे असे टोटल अगोदरचे 9000 रुपये या लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झालेले असल्यामुळे आताही त्यांच्या खात्यावर आज 1500 रुपये जमा झालेले आहे. तर आता लाडक्या बहिणींनो, जर या स्टेटसमध्ये आपल्या खात्यावर हे पैसे ग्रीन सिग्नलमध्ये पेड असल्याचं जर साईन दिसत असेल तर निश्चितच हा जो काही 7वा हप्ता आहे तर तो आपल्या खात्यावर जमा होणार आहे. आणि जर या ठिकाणी पेडचं ऑप्शन नसेल तर या ठिकाणी रिमार्क आलेला असेल की कशामुळे पैसे आलेले नाही. तर बऱ्याच लाडक्या बहिणींचं या ठिकाणी काय झालेलं आहे की आधार मॅपिंग नाही, आधार मॅपिंग नसल्यामुळे हा प्रॉब्लेम आलेला आहे. तर काही लाडक्या बहिणींचे जे काही बँक अकाउंट आहे तर ते डिॲक्टिव्हेट असल्यामुळे सुद्धा त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही. तर या रिमार्क्समध्ये नेमकं तुमच्या काय दिलेलं आहे तर ते अगोदर बघा आणि त्या ठिकाणी जे प्रॉब्लेम्स आहे तर तो अगोदर सॉल्व्ह करा, तरच आपल्या खात्यावर हा 7वा हप्ता आणि पुढचे काही जे हप्ते येणार आहे तर ते हप्ते जमा होऊ शकतात, अन्यथा आपल्या खात्यावर या योजनेचा 1 रुपया पण जमा होणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, एकदा हे सगळं चेक करून घ्या, म्हणजे आपला जो काही प्रॉब्लेम्स आहे तर तो आपल्याला कळून जाईल आणि त्यानुसार हा प्रॉब्लेम जर आपण सोडवला तर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होतील.
तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची बातमी आपल्यासाठी होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी ठरणार असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.